संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथील इनोव्हेटर्स इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विविध अन्नपदार्थ, वस्तूंचे स्टॉल लावत विद्यार्थ्यांनी व्यावसायिक ज्ञान आत्मसात केले. यावेळी विद्यार्थ्यांनी फूड स्टॉलला अधिक महत्त्व देत नाश्ता स्टॉल चालवले. दरम्यान इनोव्हेटर्स इंग्लिश मीडियम स्कूल नेहमी विविध उपक्रम राबवत आहे. या उपक्रमांमुळे चंदनापुरी सह पंचक्रोशीतील नागरिकांकडून इनोव्हेटर्स इंग्लिश मीडियम स्कूलचे कौतुक करण्यात येत आहे. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. दैनंदिन अभ्यास अभ्यासाव्यतिरिक्त अनुभवातून शिक्षण घेण्याचा अनुभव हा आनंददायी व प्रेरणादायी असल्याचे विद्यार्थ्यांनी यावेळी सांगितले. या प्रसंगी इनोव्हेटर्स इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्व शिक्षक, कर्मचारी वृंद उपस्थित होते. तसेच इनोव्हेटर्स इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे पालकही यावेळी मोठ्या संख्येनं या बाल आनंद मेळाव्यामध्ये सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
इनोव्हेटर पब्लिक स्कूल दरवर्षी बैलपोळा असेल, रंगपंचमी असेल, होळी असेल, भारतीय संस्कृतीतील सर्व धर्माचे सण असते या ठिकाणी साजरे करत असतो आणि त्यातून विद्यार्थ्यांना एक चांगला भारतीय निर्माण करण्याचा, एक सुसंस्कृत नागरिक बनवण्याचं कार्य इनोव्हेटरच्या वतीनं होत असतं. शिक्षण क्षेत्रामध्ये इनोव्हेटर पब्लिक स्कूल ही अतिशय नामवंत स्कूल आहे आणि या स्कूलचे अनेक विद्यार्थी मेडिकल क्षेत्रात असतील, इंजिनिअरिंग क्षेत्रात असतील, काही अधिकारी पदावर असतील, अशा असंख्य पदावरती या ठिकाणी काम करत आहे. आणि आज जे विद्यार्थी आहेत, जवळजवळ पाचशे सहाशे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग या बालानंद मेळाव्यासाठी नोंदवला आणि हजारोच्या संख्येने पालकांनी या ठिकाणी उपस्थिती आपली नोंदवली. मी आपल्या वृत्तवाहिनीच्या वतीनं मी सर्व पालकांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या वृत्तवाहिनीचंही मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा प्लॅटफॉर्म या ठिकाणी निर्माण करून निर्माण करून देण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.